डोंबिवली M I D C स्फोट प्रकरणी जखमी, मृत्यू पडलेल्या कामगारांना आर्थिक मदत करा, सम्राट अशोक सेनेचे अध्यक्ष आकाश सिरसाट यांची भीमनगर येथून प्रतिक्रियाद्वारे मागणी. डोंबिवली M I D C परिसरात गुरुवारी दुपारी झालेल्या भीषण स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबांना राज्य शासनाने वीस लाख रुपये व त्यांच्या पाल्यांना शासकीय सेवेत रुजू करावे, तसेच जखमी झालेल्या कामगारांना दहा लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी. या घटनेत जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी सम्राट अशोक सेनेचे अध्यक्ष आकाश सिरसाट यांनी चोवीस मे रोजी दुपारी पाच वाजता राज्य शासनाला प्रतिक्रियाद्वारे केली आहे.
महाराष्ट्राला हादरा देणारी घटना डोंबिवलीमध्ये घडली. एम I D सीत भीषण अपघात होऊन त्या ठिकाणी अकरा ते चौदा लोक हरपळून मेले आणि सत्तर ते अडुसष्ट जण या ठिकाणी गंभीर जखमी आहेत. अतिशय भयानक हे घटना डोंबिवली एम I D सीत घडली. या घटनेत अनेक कामगार लोक, अनेक घर या ठिकाणी आज उद्ध्वस्त झाले. आम्ही राज्य शासनाच्या इकडे मागणी करतो की तात्काळ मृत्युमुखी पडलेल्या यांना वीस लाख रुपये मदत जाहीर करावी आणि जे जखमी असतील त्यांना दहा लाख रुपये मदत जाहीर करावी आणि जे मृत्युमुखी पडले त्यांच्या पाल्यांना एक नोकरी प्रत्येकांना देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. आणि ज्या कंपनीचे मालक असतील, जे या घटनेला जबाबदार असतील, त्यांच्यावर त्या ठिकाणी कडक कारवाई करण्यात यावी आणि याला जिम्मेदार हे महाराष्ट्र सरकार सुद्धा जिम्मेदार आहे. आम्ही सम्राट अशोक सेनेकडून या महाराष्ट्र सरकारचा सुद्धा तीव्र जाहीर निषेध करतो आणि डोंबिवलीत घडलेल्या दुर्घटनेत बारा ते चौदा जण मेले, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि या घटनेत आम्ही मागणी करतो की तात्काळ राज्य शासनाने, महाराष्ट्र शासनाने गांभीर्याने घेऊन या कामगार परिवाराला आज दिलासा देण्याचं काम करावे आणि महाराष्ट्र शासनाने यांना तात्काळ मदत जाहीर करावे हे आम्ही मागणी करतो. जय शिवराय, जय भीम.